जय श्रीकृष्ण. काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आता गोकुळाष्टमी जवळ आली आहे, त्यासाठी आपण आज एक कृष्णावरील कविता ऐकूया. आपण अगदी लहानपणा असल्यापासून, बाल असल्या बालपणापासून आपण कृष्णाच्या अनेक गोष्टी ऐकतो, त्याच्या लीला ऐकतो, त्याचे पराक्रम ऐकतो, चमत्कार ऐकतो. आणि त्यात तो गोकुळात वाढला, मथुरेत जन्म झाला तरी, आणि तो गोकुळच्या लोकांना किती प्रिय होता त्याच्या अनेक गोष्टी ऐकतो. तर त्याचीच कथा किंवा त्याचीच ही कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे गोकुळचा प्राण. तो गोकुळातल्या नरनारींना जास्त छेड काढत होता, सतावत होता, नुकसान करत होता, चोऱ्या करत होता, लोणी दूध दह्यांची, तरी तो त्यांना आवडत होता. तो दिसला नाही एका दुसरा दिवस, आपल्या घरी आला नाही, त्याचं दर्शन झालं नाही, तर त्यांना खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. आणि मग ते काहीतरी बहाणा घेऊन यशोदाकडे जायचे, खोटंच सांगून तक्रार करायची. म्हणजे तो सांगता घरात असला तर सांगायला तरी येईल, मी केलंच नाही म्हणून, मग त्याचं दर्शन घडेल. अशा आपण गोष्टी ऐकतो. त्याची जी कविता आहे गोकुळचा प्राण. गवळणी आल्या जमून साऱ्या, यशोदेस सांगण्या कांगा कागाळ्या. गवळणी आल्या जमून साऱ्या, यशोदेस सांगण्या कागाळ्या, रोज छळतो कान्हा तुमचा, युक्त्या नाना करी सगळ्या. गवळणी आल्या जमून साऱ्या, यशोदेस सांगण्या कागाळ्या, रोज छळतो कान्हा तुमचा, युक्त्या करतो युक्त्या नाना करी सगळ्या. घरात घुसून रात्री करतो लोणी दया दुधाची चोरी. घरात घुसून रात्री करतो लोणी दया दुधाची चोरी, गोपालांस फरार होतो क्षणात घेऊन माठ घागरी. गोपालांस फरार होतो क्षणात घेऊन माठ घागरी. वेण्या ओढून वाट अडवतो, वेण्या ओढून वाट अडवतो, सकलांची करतो मस्करी. वेण्या ओढून वाट अडवतो, सकलांचं करतो मस्करी, अचूक नेमाने खडे मारतो, अचूक नेमाने खडे मारतो, फोडतो रोज नव्या घागरी, फोडतो रोज नव्या घागरी. काय करावे सांगा आम्ही, काय करावे सांगा आम्ही, विचारती सासू घरधनी. माठ फुटले की सासू आणि नवरा, घरातली माणसं ओरडायची त्यांना. काय करावे सांगा आम्ही, विचारती सासू घरधनी, तुम्ही जाणता व्यथा आमुची, आम्ही वापुड्या सासूर वाशिनी. तुम्ही जाणता व्यथा आमुची, आम्ही वापुड्या सासूर वाशिनी. मग यशोदा, दिसला तर तो धरून आणा, दिसला तर तो धरून आणा, सांगे यशोदा मजकडे सत्वरी. दिसला तर तो धरून आणा, सांगे यशोदा मजकडे सत्वरी, रोज रोजच्या किती ऐकू मी तुमच्या त्याच त्या तक्रारी. दिसला तर तो धरून आणा, सांगे यशोदा मजकडे सत्वरी, रोज रोजच्या किती ऐकू मी तुमच्या त्याच त्या तक्रारी.
येऊ दे आता सुटत नाही तो, येऊ दे आता सुटत नाही तो, करकचून बांधते उकळाला. येऊ दे आता सुटत नाही तो, करकचून बांधते उकळाला, कोंडून उपवास घडवते चांगला, बघतेच कसं जातो कुणा घरला. येऊ दे आता सुटत नाही तो, करकचून बांधते उकळाला, कोंडून उपवास घडवते चांगला, बघतेच कसं जातो कुणा घरला. आता घाबरल्या गवळणी. नको नको यशोदा मैया बोलल्या, नको नको यशोदा मैया बोलल्या, एक सुरात गोपिका साऱ्या भीतीने. नको नको यशोदा मैया बोलल्या एक सुरात साऱ्या भीतीने, कन्हैया आम्हा प्राणप्रिय तो देऊ, कन्हैया आम्हा प्राणप्रिय तो देऊ त्याला, हवे ते आम्ही राजी खुशीने. नको नको यशोदा मैया बोलल्या एका सुरात गोपिका साऱ्या भीतीने, कन्हैया आम्हा प्राणप्रिय तो देऊ त्याला, हवे ते आम्ही राजी खुशीने. दोन दिवस झाले नाही घडले दर्शन त्याचे, दोन दिवस झाले नाही घडले दर्शन त्याचे, दिसला नाही कान्हा तो आहे तरी कुठे. दोन दिवस झाले नाही घडले दर्शन त्याचे, दिसला नाही कान्हा तो आहे तरी कुठे. चैन न पडे जीवास म्हणून आलो तव सदना, चैन न पडे जीवास म्हणून आलो तव सदना, भेट घडावी यासाठी ते उगो बोलले खोटे, ते उगा बोलले खोटे. दोन्ही दिवस दोन्ही दिवस झाले नाही घडले दर्शन त्याचे, दिसला नाही कान्हा तो आहे तरी कुठे. चैन न पडे जीवास म्हणून आलो तव सदना, भेट घडावी यासाठी ते उगी बोललो खोटे, ते उगी बोललो खोटे, ते उगी बोललो खोटे. अशी गवळणीची तक्रार होती, खोटीच तक्रार. ही कविता आवडली तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळाला शेअर करा. या चॅनलला कृष्णावरच्या कृष्णाची विविध रूपं सांगणाऱ्या अनेक कविता आहेत, त्या तुम्हाला आता शेवटी त्याची लिंक मिळेल, म्हणजे फक्त कृष्णाच्याच कविता दिसतील तुम्हाला, कमीत कमी सात आठ कविता असतीलच, त्या जरूर ऐका. हे कृष्णाचं बालरूप झालं, कुरुक्षेत्रावरचं रूप, एरवी तो राजा म्हणून रूप, मित्र, भाऊ, अशा अनेक कविता आहेत, तर त्या तुम्ही जरूर ऐका. आणि ह्या चॅनलला जवळपास तीनशे साठ पासष्ट कविता आहेत, वेगवेगळ्या विषयावरच्या, वेगवेगळ्या उपक्रमातल्या, त्याही ऐका. तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो जरूर करा. आता परत भेटूया नवीन कविता घेऊन. आता गौरी येणार तर माझी गौराई. धन्यवाद.